नमस्कार भावांनो बहिणींनो, बँकेत आलते तर आज हेडो टाकायला उशीरच झाला. बँकेचं काम केलं आणि म्हणलं आता चला निवांत हेडो टाकावं. आज लय हेडो टाकायला उशीर झाला आहे ना सर. हम्म उशीरच झालाय आज. आज आम्हाला आई मी सोबत आहे. पहा आमच्या इकडचं वातावरण कसं होतं. बघू मी ज्या शाळेत होते तिकडे दाखव म्हणा, ह्या शाळेत होती मम्मी, इकडचं वातावरण दाखव. भावांनो बहिणींनो पहा, मी लहानपणची शाळा मी इथं शिकेली. इकडं तर आतमध्ये नाही गेले मी. छोटी छोटी ही माझी शाळा आहे, इथं शिकेले मी आतमध्ये. इकडं इकडं हे झाड हे दिसते का, एवढी शाळा दिसत नाही. चल तर इथं शिकेले तुमची ताई. काय छकू गाड्या नाही यायला लागल्या, किती गाड्या यायला लागल्या आई समोर आहे. गाड्या ना कसे टरकन हे वाहायला लागले, नाही रोड वाटत. चल आता.
शाळा घेतली का काढली?
हा
म्हणलं शाळा काढली का तो
हो ना,
फोटो त्या शाळाचा.
हा
तिकडं दाखवायला मैत्रिणीला.
हा,
चाल झालता आपल्याला. सकाळपासून येईल ना आपण दोघं पटपट काम करून घेते पण सकाळपासून आलो तिकडून उशीर झाला. हो ना, लय उशीर झाला. इथं आता व्हिडिओ कसा वाटतोय तर नक्की सांगा. आता उशीर झालता आम्हाला, इथंच काढून घेते आता. आता आईच्या हातात सगळे हे आता मी घेतलंय का छकू सगळं
घेतलाय.
म्हण. चला मी मग आजी दाखवते आता, मग आजी बोलन तुम्हाला.
काय सुरू आहे? चांगलं करा, छान छान करा, लाडू करा, करंज्या करा,
<laughs>
छान छान करा आणि आम्हाला पण खाया द्या.
दिवाळीचं का?
दिवाळीचं आता आणि आम्हाला दिवाळीचं बोनस बी भेटलं पाहिजे. हा, आहे की नाही? आहे का आम्हाला दिवाळीचं बोनस? असं म्हणलं बाई आता. लाईक करा, छान छान करा, लाईक करा, बस का.
चल आता.
माय मायला जीव लावती बाई, आम्ही संग जातो ना.
हो
येवल्याला सोबत होतो आम्ही.
हो, लांब लांब होते ना. इकडचं वातावरण घे छकू, रोडवरच रोडवरच घे ना. पाच सहा मिनिटातच काढून घे, जास्त नको काढू. छकू तुझं काम नाही झालं ना?
हम्म.
हम्म लय गरमी व्हायला लागली. रोडवरचं वातावरण आहे. मी दाखवले, मी ब आलते बँकेत आहे का ना. इकडचं काढ बाळा. किती मिनिटात झालं? हा, किती मिनिटात झालाय? दोन तीन. काही तर बंद करते गाड्याचं. हेडत नाही येणार मी, तुम्हाला वातावरणच दाखवणार आहे. गाड्या कशा चालत्यात पाहिलंय रोड वाहतोय. ती म्हणसान ताई रोडवर कशाला आल्या, पण ताई रोडवर नाही येईल. ताईला बँकेचं काम होतं तर ताई आली. आता बरेच कागदापत्राचे काम केलेत आता, कारण की मग मी लय आता इकडं लय लय दिवस येणं होत नाही आहे ना शकू, आणि मग त्याच्यामुळं मला इकडंच पटकन आले. म्हणजे ताई काय मुकाट्यानं बसलीच नाही. पा दुकान आहेत इथं, केळं आहेत तिकडे, गाड्या आहेत. <laughs> आई मागच आता आई गप्पा करत येईन, पण तुमच्या ताईकडे हेडो जमा नाही राहायला लागले. आता हेडो जमा करावं घ्यावं लागन. आता आपल्या भैयाची शाळा उघडन आता. बघ किती बस स्टँडवरचं वातावरण आहे, भारी आहे.
हम्म.
हा
हात गळून आला.
मी धरू का बीबी? नाही, मस्त वातावरण वाटायले आहे ना छोटू.
केलं का चालू?
हम्म <laughs>
हा आमचं गाव. <laughs>
बस स्टँडचं वातावरण आहे.
हा, बँकेत गेलो होतो ना.
गाडी आईच्या मागं आम्ही लय घराने लावले बाबा. आई
चाललंच आहे मग.
गाडीचा कलर काय किती खास असतो किती
हम्म.
आहे ना. इथं आईस्क्रीमच आहे,
हो, हे खायचे का तुम्हाला?
घ्यायची का रे आईस्क्रीम? पण आभाळ आहे का?
हम्म हम्म.
शकू आईस्क्रीम घ्यायची का? नाही म्हणते ती.
बाय कर बाय.
बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.